नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. शासनाचा मोठा निर्णय, आता पदोन्नतीतील ज्येष्ठ सेवाज्येष्ठतेचा गोंधळ संपणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने वरिष्ठ पदावर पदोन्नतीसाठी सेवाज्येष्ठतेबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पदोन्नतीने नियुक्त कर्मचाऱ्यांना पुढील पदोन्नती देण्यासाठी सेवाज्येष्ठतेचा कोणता दिनांक विचारात घ्यावा हे आता स्पष्ट केलेले आहे. यासाठी पंचवीस एप्रिल दोन हजार चार पूर्वी शासन सेवेत रुजू व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेने पदोन्नत झालेल्यांना नियुक्तीच्या दिनांकापासून पुढील पदोन्नतीस पात्र असल्याचे या निर्णयात म्हटलेले आहे. आता याचा फायदा राज्यातील पोलिसांसह इतर विभागांच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा होणार आहे. नवीन निर्णयानुसार पंचवीस एप्रिल दोन हजार चार किंवा त्यापूर्वी शासन सेवेत रुजू झालेले आणि नंतर विभागीय स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदावर पदोन्नती मिळालेले कर्मचारी त्यांच्या वरिष्ठ पदाच्या सेवाज्येष्ठतेची तारीख ग्राह्य धरली जाणार आहे. तर पंचवीस एप्रिल दोन हजार चार नंतर रुजू झालेले आणि विभागीय स्पर्धा परिषद पात्र ठरलेले कर्मचाऱ्यांची सेवाज्येष्ठता ही त्यांच्या वरिष्ठ पदावरील वास्तविक नियुक्तीच्या तारखेपासून मोजली जाणार आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या विशेष अनुमती याचिकेतील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील असेही आदेशात म्हटलेले आहे.